मित्रांनो, आपण इथं तुरीची छाटणी चालू आहे आणि तूर जी आहे ही शिवनेरी पंचेचाळीस आहे आणि तुरीची छाटणी केल्यानंतर या तुरीला बुरशीचा अटॅक होऊ नये किंवा तिच्यावर शेंड्याला ज्या जागी आपण कापलेला आहे त्या जागी कुठल्याही प्रकारचा डाग पडू नये आणि तिच्यावर अळीचा आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ नये आणि तूर छाटल्यानंतर पान गुंडाळणाऱ्या अळीपासून भरपूर नुकसान होते ते सुद्धा होऊ नये. तर यासाठी आपण इथं बुरशीनाशकामध्ये इथं कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही घेतलेलं आहे. तर बुरशीनाशकामध्ये आपण इथं एम पंचेचाळीस घेतलेलं आहे आणि कीटकनाशकामध्ये आपण इथं साप पावडर घेतलेला आहे. कीटकनाश सॉरी कीटकनाशकामध्ये आपण इथं प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिनचं मिक्स केलेलं आहे. तर ही जी तूर आहे ही तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस आणि आपण छाटणी जी आहे या बाजूला आपली छाटणी पण चालू आहे आणि विशेष म्हणजे आपली विळ्याने छाटणी चालू आहे. एक फुटापर्यंत आपण इथं विळ्याने छाटणी पण करत आहोत, कारण आपली पहिली छाटणी झालेली नाही, त्यामुळं छाटणी केल्यावर जे जखमा होतात पिकाच्या शेंड्याला ते पूर्ण जखमा ह्या थांबाव्या लागतात, त्याच्यापासून इन्फेक्शन तुरीला होऊ नये त्यासाठी आपण इथं सायपरमेथ्रिन प्लस प्रोफेनोफॉस आणि एम पंचेचाळीस यांचं इथं मिश्रण करून आपण अशा प्रकारे इथं तुरीच्या पूर्ण कापलेल्या शेंड्यांना अशा प्रकारे इथं फवारा देत आहोत. आपण इथं बघू शकता आणि उत्पादन आपल्याला भरपूर यापासून वाढवायचं आहे, त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. आपण इथं अशा प्रकारे तुरीची जी छाटणी आहे हे आपण बघू शकता आणि छाटणी केल्यानंतर साधारण बहात्तर तासाच्या आत आपल्याला याच्यावर फवारणीचा कार्यक्रम घ्यायचा आहे.